आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. आमदार बबन शिंदे हे शरद पवारांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. बबन शिंदे हे अजितदादा गटाचे खरं तर माढाचे आमदार आहेत आणि त्यामुळे बबन शिंदे हे आता तुतारी फुंकण्याची शक्यता आहे, कारण अजित पवारांना खरं तर हा मोठा धक्का म्हणावा लागेल. एकूणच विधानसभेच्या तोंडावर आता आमदार बबन शिंदे हे शरद पवारांच्या भेटीला गेल्यामुळे अजितदादांचं टेन्शन वाढलेलं आहे. माढाचे आमदार बबन शिंदे हे आता हाती तुतारी घेऊन शरद पवार पक्षामध्ये प्रवेश करण्याची चर्चा सुद्धा रंगलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, काय सांगाल, सध्या बबन शिंदे शरद पवारांच्या भेटीला गेल्याचं कळतंय?
बबन शिंदे जे आहेत ते आज शरद पवारांच्या भेटीसाठी मोदी बागेमध्ये आलेले आहेत आणि बबन शिंदे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. ज्यावेळेस दोन राष्ट्रवादी झाले त्यावेळेस ते अजितदादांबरोबर गेलेले होते. मात्र आता जशा निवडणुका जवळ येत आहेत तसं बबन शिंदे जे आहेत ते आता शरद पवारांना भेटण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर आज शरद पवार पुण्यामध्ये आहेत. काही इतर चळवळीतले लोक आहेत त्यांचेही प्रवेश जे आहेत ते आज पुण्यामध्ये पार पाडणार आहेत.
हम्म हम्म
आणि आता जर आपण पाहिलं तर बबन शिंदे आणि शरद पवार यांची भेट घेणार आहे, त्याच्यामुळं अजित पवारांना अजून एक मोठा धक्का जो आहे तो बसणार आहे आणि बबन शिंदे हाती तुतारी घेतात काही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म
या चर्चेनंतर बबन शिंदे माध्यमांशी संपर्क साधतील. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस बबन शिंदेने माढा मतदारसंघामध्येही भाजपचं काम केलेलं होतं आणि भूमिका जी आहे ती तटस्थ ठेवलेली होती आणि वेळोवेळी त्यांनी सांगितलेलं आहे की मी निवडणुकीला यावेळेस मला संधी द्या असंही ते बोललेले आहेत किंवा ती त्यांच्या मुलाला उभा करतात काही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं अत्यंत महत्त्वाची भेट आता बबन शिंदे आणि शरद पवारांमध्ये होणार आहे. वेळ आणि तर ते तुतारी हाती घेऊ शकतात असंही चित्र आता स्पष्ट होत आहे.
अगदी अगदी नक्कीच सागर, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. एकूणच अजितदादा यांचं हे टेन्शन आता वाढलेलं आहे आणि अजित पवारांना आणखी मोठा धक्का बसेल जर बबन शिंदे शरद पवार गटात गेले तर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.